हम आ रहे हैं, आप टेंशन कोई बात नहीं, हम हैं, हम हैं, हम आ रहे हैं, आप टेंशन मत लो मैडम, हम आ रहे हैं। मेरी खुदाया, कहाँ पे आपका बेटा, कहाँ पे है? कोई कोई बात नहीं, हम इनके साथ हैं। ये प्रेसिडेंट है ना वहीद साहब, ये यूनियन का प्रेसिडेंट है, ये साथ में है, आपको कोई टेंशन नहीं मैडम, आप कोई टेंशन मत लें, हम साथ में हैं। अरे मैडम, ये प्रेसिडेंट साथ आया है, आपको किसी चीज का डरने का नहीं, हम साथ में हैं आपको।
हल्ला आहे आणि ह्याच्या अगोदर सुद्धा बरेच असे हल्ले झालेले आहेत आणि ह्याचा काहीतरी सरकारनं कायमचा निपटारा करावा, कारण सारखंच आपण दोन चार महिन्याला श्रद्धांजली वाहणार, निषेध मोर्चा करणार, कॅन्डल करणार. आपली ह्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमानिमित्तानं सरकारला एकच विनंती आहे की ते चोरून लपून येतात, सरकारनं तिथं घुसून त्यांना नेस्त नाबूद करावं आणि त्यांना जे पाळतात, माझी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि अमित शहांना विनंती आहे की त्यांचा कायमचा निपटारा करा. काय व्हायचं ते एकदाच होऊन जाऊ दे. ते सारखं सारखं दोन चार महिन्यांना हल्ले करणार, आपण दोन चार महिन्यांना गोळा होणार, निषेध करणार, कॅन्डल मोर्चा करणार, पण ज्याचं जळतं त्यालाच कळतं, ज्यांच्या घरातले गेले त्यांनाच कळत असेल की काय अवस्था आहे. आपण दोन मिनिटं दहा मिनिटं गोळा होणार, निषेध करणार, श्रद्धांजली वाहणार, परत जो तो आपल्या घरी, जो तो आपल्या धंद्यात व्यस्त असतो. तर माझी सरकारला एकच विनंती आहे, पाकिस्तान असो कोण बी असो, जो दहशतवाद्याला धारा घालतोय, दहशतवाद्याला जो मदत करतोय त्याला सरकारनं ठेचून काढावं. पाणी वगैरे हे सगळं.
सर्व प्रयत्न करतायत. ह्याच्यात आपल्या देशात हिंदू मुस्लिम घडावं आणि हे हे त्यांचे जे त्यांच्यासाठी जे यांना त्यांना यांच्यासाठी जे ते ह्याचा ते फायदा उठवेल उठवू शकतात, ह्यासाठी सगळं केलं जाते, ह्यासाठी जे असे हल्ले हो होतात. तर माझी एकच विनंती आहे गव्हर्नमेंटची, सरकारची, की तिथं जे आपले जे नागरिक जात आहेत, आता चार वर्षानंतर जी तिथं परिस्थिती आहे, जास्तीत जास्त जे पर्यटन जा पर्यटन लोक जे जात आहेत, पर्यटक तिथं आपल्या महाराष्ट्रातून बरेचसे लोक जात आहेत, सगळीकडनंही जात आहेत, बाहेर देशातून पण येत आहेत, तर त्यांची सुरक्षा व्यवस्था जी प्रथम जी आहे ती काळजी घ्यावी आणि ह्याच्या पुढे असे हल्ले नाही व्हावे ह्याची जे सर्वांनी जी काळजी घेऊन ह्याच्या पुढं पुढे जे ह्याप्रमाणे जे आपण कारवाई करावी. आणि ज्यांनी जे केलंय त्यांना घुसून काय सगळं सगळं पूर्ण घुसून कधी पण मग आता काय बोलणं चालणं सोडून सगळं त्यांच्यावर कारवाई करावी. त्यासाठी आम्हाला कधी बी हाक दिली तर आम्ही त्यासाठी सगळ्यात प्रथम आम्ही उभं राहू आणि त्यासाठी आम्ही रक्त व्हायला तयार.
दहशतवादी हल्ला जो केलेला आहे, ते कुणी असो, त्यासाठी आपण सर्वांनी एक नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांना विनंती करू की अशा लोकांना आपण ठेचून काढलं पाहिजे.
हो की मी एकवीस तारखेला या पहलगामवरनं सुटलो. मी काश्मीरमध्ये एक पाच सहा दिवस होतो आणि एकवीस तारखेला पहलगाम सोडलं आणि बावीस तारखेला हा हा ही घटना घडली. मी बघितलं साठे साहेब, तिथले काश्मीरी जे आहेत, काश्मीरी जे लोकसंख्या आहे किंवा काश्मीरी जमात आहे, स्थायिक स्थानिक लोक, ते कट्टर धर्मवेडे नाहीयेत. हा जो भ्याड हल्ला आहे हा पाकिस्तानच्या लष्कर तोयबा असेल, दुसरी कुठली तरी अतिरेकी संघटना असेल, यांचाच हा हल्ला आहे. आणि याचा सडोत्तर उत्तर तुम्ही सांगताय की तीन दिवसात द्या, पण याच्यामध्ये बरेच गोष्टी असतात, त्यामुळं खंबीर मोदी याचं उत्तर नजदीकच्या काळात देणार हे निश्चितच आहे. त्यामुळे तुम्ही त्याची काही काळजी करू नका. याचं उत्तर सडेतोडपणे निश्चितच मिळेल एवढी मी त्याची खात्री देतो. हा जो डाव आहे सगळ्या पाकिस्तानचा किंवा आंतरराष्ट्रीय डाव आहे, त्याच्यामध्ये एक आहे की हिंदू मुस्लिम इथं दंगे व्हायला पाहिजेत. भारतामध्ये हिंदू मुस्लिम नामता कामा नये हा सुद्धा डाव असू शकतो, हा इंटरनॅशनल कट असू शकतो. भारताला कसा अस्थिर करायचं? आज चार वर्ष काश्मीर चांगलं चाललेलं होतं. या वर्षी मी काश्मीरला जाऊन आलोय आता एक पाच सहा दिवसापूर्वी. एवढं टुरिझम वाढलेलं आहे की मी सुद्धा म्हटलं की तीन चार वर्ष शांतता आहे, तिथली लोक सुद्धा चांगली खुश होती. आणि याच्यामध्ये हा प्रसंग झाला, काश्मीर परत पाच सहा वर्ष मागं गेलं, स्थानिक लोकांचं नुकसान झालं. त्यामुळं याच्यामध्ये हा एकच डाव असू शकतो की भारतामधले जे मुस्लिम हिंदू आहेत, जे सुखाने नांदता कामा नये, त्यांच्यात वाद व्हायला पाहिजे. हे मुस्लिम भारतीय मुस्लिम आहेत, यांच्यावर शंका घ्यायची कारणच नाही आपल्याला. हे सच्चे मुस्लिम जे देशभक्त मुस्लिम आहेत त्यांच्यावर कुणी शंका घेऊ नये. केवळ तिथल्या एका मुस्लिमांनी पाकिस्तानच्या धर्म विचारून मारले, निरपराध लोक मारले, हे खरं घृणास्पद आहे, हे क्रूरतेचं लक्षण आहे. याचा निषेध सगळ्याच लोकांनी केलेला आहे. मी आता व्हिडिओ बघतोय, काश्मीरमधल्या मुस्लिमांनी सुद्धा त्याचा निषेध केलेला आहे, त्यांनी सुद्धा आपल्याबरोबर आपल्या लोकांना मदत केलेली आहे. त्यामुळं याचा दृष्टिकोन, या प्रसंगाचं कनेक्शन आपण आपल्या हिंदू मुस्लिमांच्या मध्ये न लावता गुण्या गोविंदाने कसं राहता येईल ते प्रयत्न करायला पाहिजे. त्या
शिवाजी महाराज की.
आपल्या भारताच्या काश्मीर राज्यामध्ये पहलगाम येथे अतिरेक्यांनी जे पर्यटक आपले अख्ख्या देशातनं फिरायला गेले होते त्यांची निरपराध हत्या त्यांनी केली आणि म्हणजे हत्या म्हणता येत ना, ते शहीद झाले असंच म्हणायला पाहिजे. आणि त्या हिशोबाने जर बघायला गेलं तर नावं विचारून आणि धर्म विचारून हे जो भ्याड हल्ला त्यांनी केला आहे तो फार निंदनीय आहे. आपण भारतामध्ये सर्व हिंदू मुस्लिम सर्व एकत्रितपणे मिळून मिसळून राहतो आणि आपल्यामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे सगळे असे प्रकार घडवले जातात. ते इथून पुढे घडवू घडवू नये आणि आपल्या देशाचे पंतप्रधान श्रीमती श्री नरेंद्रजी मोदी आणि अमित शहा यांनी जो उचित पावलं उचलायची आहे ते उचलून ते योग्य ते निर्णय घेऊन एकदाच हा कायमचा काटा काढून टाकावा, एवढंच मी माझी भावना व्यक्त करतो. आणि जे निरपराध नागरिक मारले गेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण जे इथे सातारचे तमाम नागरिक गोळा झालेत त्यांचाही मी आभार मानतो.